प्रेम ही फार विचित्र कल्पना आहे ते एकदा मनात तयार झाले की दुसरं काही सुचत नाही मग तो प्रेमवीर असो व प्रियसी दोघेही त्यात अखंड बुडून जातात दुनियेला विसरून अशीच एक जोडी अंशु आणि अंशुमन यांची मातीमध्ये सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं असं हे प्रेम असावं पण मातीशी नाळ असलेलं आणि संस्काराची जाणीव असलेलं प्रेम थोडं लाजरं बुजरं असतं समाजाला घाबरतं कुटुंबाला भीतभीत आपलं प्रेम पुढे नेत असतं प्रेम ही स्वाभाविक भावना आहे कधी कोणावर आपलं मन जडेल सांगता येत नाही सौंदर्याचे वेड असणारं मन एका क्षणात कोणामागे घिरटी घालेल काही सांगता येत नाही तसंच व्यक्तिमत्वाला भुलणारं प्रेम कधी कोणाभोवती आपली जादू पसरवेल काही सांगता येत नाही स्त्री असो वा पुरुष दोघीही प्रेमाचे भुकेले असतात त्यासाठी नको ती रिस्क लिहायलासुद्धा मागे पुढे पाहत नाहीत असंच काहीच अगळं वेगळं प्रेम अशु आणि अंशुमन यांचं अंशुमन तसा मध्यमवर्गीय कुटुंबात राहणारा तशीच अशुसुद्धा मध्यमवर्गीय कुटुंबातील पण दोघेही भेटले ते शिक्षणाच्या व नोकरीच्या निमित्ताने एकमेकांना अंशुमन एका अनुदानित कॉलेजात नोकरी करत होता तर अशु महाविद्यालयीन शिक्षण घेत होती दोघेही वेगवेगळ्या महाविद्यालयात होते पण जाता याता ची भेट व भेटीतील लिफ्ट दोघांनाही एकमेकांजवळ घेऊन येण्यास पुरेशी होती ही कहाणी काही एका भेटीत सुरू झाली नाही तिला अनेक अबोल लिफ्टची साक्ष आहे ही लिफ्ट कसली तर महाविद्यालयातून घरी येता जाता दिलेली प्रवासातील बाईकवरील लिफ्ट हीच लिफ्ट बेनंद मनाच्या प्रेमलहरीला लिफ्ट करत होती काहीशी अबोल तर काहीशी अलबेल असणारी कहाणी बाईकच्या प्रवासावरून कधी सुरू झाली हे दोघांनाही कळले नाही किमान आठवड्यातून एकदा तरी अशुला अंशुमन आपल्या गाडीवरून कॉलेजमध्ये सोडत असे त्यामुळे दोघांची जवळी एकदम वाढली होती दोघांचे बोलणे चालणे वाढले होते एकमेकांविषयीचा आदर वाढला होता पण त्या आदराबरोबर प्रेमाची चावल ही एकमेकांच्या मनात डोकावत होती पण ती व्यक्त करणं काही केल्या दोघांना जमत नव्हतं बोलायचं तर खूप असायचं पण तोंडातून शब्द काही फुटत नव्हते तासभर एकमेकांसोबत प्रवास करून सुद्धा शब्दांपेक्षा अबोला जास्त अशा अवस्थेतून चाललेलं हे प्रेम फक्त मोबाईलमधील मॅसेजमधूनच अप्रत्यक्ष व्यक्त होत होतं पण व्यक्त करणार कोण अंशुमन मनापासून अशूला पसंत करत होता त्याला ती खूप आवडत होती पण विचारायचं धाडस मात्र होत नव्हतं अशूच्या बाबतीत पण कदाचित असंच असावं असा समज त्याचा होता रात्रंदिस तुझाच ध्यास तुझीच आस मलाम लागली अशी अवस्था अंशुमंचित झाली होती पण ही अवस्था व्यक्त कशी करायची कोणत्या माध्यमातून करायची हे काही केला कळेना अशी मात्र त्या बाबतीत मौन होती ती बोलताना मात्र सकारात्मक असल्याचं भासत होतं पण ही सकारात्मकता व्यक्त कशी होणार हे मात्र कळत नव्हतं दोघेही एकमेकांसोबत तासन तास बोलत असत फोनवर चॅटिंग करत असत व त्या माध्यमातून आपलं अप्रत्यक्ष प्रेम व्यक्त करत असत पण तो दिवस जवळ काही येईना एक दिवस मनाच्या धाडसानं त्यानं तिला विचारलं अशू मला तुझ्याशी लग्न करायचं आहे मला तू खूप आवडतेस तुझा काय विचार आहे अशू हसत म्हणाली घरच्यांच्या कानावर घालते तूही तुझ्या घरच्यांच्या कानावर घाल असं तिनं सांगितलं या एका शब्दानं अंशुमन आनंदून गेल त्याला जग जिंकल्याचं समाधान मिळालं त्याची अंतीची जोडी आता जमली होती प्रेमाच्या या नव्या अंकुराला आता प्रेम फुलांनी सुगंधित करून टाकलं होतं दोघेही आता प्रतीक्षेत होते दिवसामागून दिवस गेले रात्री मागून रात्री गेल्या प्रेमाचा हा परीस स्पर्श बोलण्यापुरता मर्यादित होऊन गेला, गेला। अशो एक दिवस म्हणाली मी घरी आईजवळ बोललीये तिची संमती आहे पण पण काय अंशुमन म्हणाला घरच्यांना पसंत नाही त्यामुळे तू हे विसरून जा फोन स्विच ऑफ झाला प्रवास खंडित झाला बोलणं मुक झालं मन खिन्न झालं पण तरीसुद्धा त्या मनात अशू कायमची वसली पहिलं प्रेम बनून कायमची या सर्वांतून तिला एक दिवस अनेक खटाटोप करून भेटण्यास बोलवण्याचं ठरवलं हॅलो अशू मला तुला एकदा भेटायचं आहे शेवटचं खूप बोलायचं आहे फक्त एकदा प्लीज अशू प्लीज ती भेट म्हणजे आयुष्यातील पुढच्या टप्प्यात आयुष्यातील सुखदुःखात सदैव साथ देण्याचं वचन होतं तेही एक मित्र म्हणून हातात हात घेऊन दिलेलं तो हातात घेतलेला हात म्हणजे तिला केलेला पहिला वहिला स्पर्श होता त्यांचं प्रेम इतकं पवित्र होतं की त्यात कधी शरीर सुख हा मुद्दा कधी आलाच नाही इतकं अगाध प्रेम होतं ते अपूर्णतेकडे पोहोचलेलं तिच्याशी शेवटचं खूप बोलून मनात कित्येक दिवस साचलेला रीता केला आणि तिचा निरोप घेतला कुटुंबाच्या एका अंत झाला पण या बाहेर पडण्यासाठी अंशुमनला एक वर्ष लागला त्याचं एकच कारण ते म्हणजे त्याच्या प्रेयसी बरोबरच्या सहवासाचा दि एंड झाला एक दिवस असाच विचार करत तो बसला होता अशू कशी असेल तिला माझी आठवण येत असेल का ती कधी आपल्याला भेटेल का भेटलीच तर बोलेल का ती सहवासातून इतक्या लांब गेली होती की तिचं मन आपल्या मनाशी पुन्हा कधी संवाद साधेल असं म्हणाला किंचित ही अटलं नाही काळवे बदलत असते तशी ती कोणासाठीही थांबत नाही त्यामुळे तिच्यासोबत आपणालाही बदलावेच लागेल या अटीवर अंशुमनही बदलला एका प्रेमाच्या विराहातून बाहेर पडत दुसऱ्या प्रेमभरीत संसारात तू मग्न झाला पण पहिलं प्रेम हे पहिलंच असतं ते कितीही झालं तरी विसरता येत नसतं की कौन्त्या कौन्त्या ही बाब मात्र खरी आहे ती कोणत्या ना कोणत्या वळणावर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात भेटावी तिच्याशी चार शब्द बोलावे ही इच्छा मात्र त्याच्या मनात अजूनही राहिली होती एकीकडे विरह भोगला एकीकडे रागही व्यक्त केला व मनात भेटण्याची इच्छाही ठेवली यालाच प्रेम म्हणतात का असं मनात वाटू लागलं होतं अशातच अंशुमनचा विवाह ठरला सन्मित्रा ही सुशील सुंदर श्री त्याच्या आयुष्यातील अर्धांगिनी म्हणून आली त्यांचा विवाह अंशुमनच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला कारण तिच्या आयुष्यात येण्यानं त्याची आर्थिक सामाजिक राजकीय प्रगती झाली दोघांचा सुखी संसार बहरला होता त्या संसाराच्या वेलीवर दोन सुनेत्रा सुजल नावाची नाजूक सुंदर फुलं फुलली त्याच्या संसाराला आता दहा वर्ष पूर्ण झाली काळ दहा वर्ष पुढे गेला होता आयुष्यात नवनवे पर्व घेऊन आयुष्य सुंदररित्या चालले होते सुन, सन्मित्रा व अंशुमन यांचं आयुष्य खूपच जात होतं अंशु आता खूपच लांब निघून गेली होती तिची जागा आता सन्मित्राने घेतली होती नुसती घेतली नव्हती तर काबीज केली होती त्यामुळे तिचा आता विसर पडला होता अंशुमन विसरला होता मात्र नियत ती विसरी नव्हती ती पुन्हा दहा वर्षांनी फिरून आली होती अंशुमन सन्मित्रा सोबत रविवारची सुट्टी मजेत घालवत होता तेवढ्यातच फोन वाजला अंशुमनने फोन उचलला हॅलो ओळखलं का कोण नाही ओळखलं विसारला की काय मी अंशू बोलते काजात धस झालं मन कासावीत झालं क्षणात भूतकाळ जागा झाला हॅलो काय झालं काही नाही कशी काय आठवण झाली अंशुमन म्हणाले सज काय चाललंय बघावं म्हटलं वेळ आहे का बोलायला अशु म्हणाली बोला ना मग काय चाललंय बघावं म्हटलं वेळ आहे का बोलायला अशू म्हणाली बोला ना मग काय चाललंय कसे आहात छान आहे तुम्ही मजेत नंतर करा कॉल मग नंबर सेव्ह करा ओके बाय अशू म्हणाली अंशुमन विचारमग्न झाला इतक्या वर्षानंतर हिने कसा काय फोन टे केला पुन्हा जुन्या आठवणी जाग्या झाल्या तिचा नंबर सेव्ह करून ठेवला व्हॉट्सअपवरील स्टेटसला रिप्लाय देतेत पुन्हा एकदा नव्याने दोघांची मैत्री झाली एकमेकांशी संभाषण होऊ लागले दोघे एकमेकांचे मित्र झाले पण त्या मैत्रीत मागील पाऊलखुना मात्र उमटू दिल्या नाहीत एक निस्वार्थ मैत्रीची नव्यानं सुरुवात झाली भूतकाळावर मात करीत एक नवे नाते घेऊन अंशुमन मनात पुटपुटला पहिलं प्रेम पहिलं असतं ते कधीही विसरता येत नसतं